शेतकरी मित्रांनो, कांद्याची फुगवण झाली की कांद्याचं वजन वाढतं, वजन वाढलं की गोणी जास्त भरतात. जेवढा जास्त वजन तेवढा जास्त पैसा, जेवढा जास्त पैसा तेवढा जास्त नफा. असं असतं कांदा पिकाचं शेवटच्या टप्प्यातील अर्थकारण. त्यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांद्याला आता जो जो बाजारभाव आहे तो सगळ्यांना माहीत आहे, पण लेट खरीपचा कांदा जो आहे तो साधारण अजून पंधरा ते वीस दिवसामध्ये निघणार आहे. मात्र कांद्याला जर वजनच जर नसेल तर पैसे कसे होणार? जनरली होतं कसं की आपला कांदा निघायची वेळ आणि बाजारभाव उतरायची वेळ ही एकच होत असते. अनेकांना याचा अनुभव देखील असेल. मग बाजार कितीही खाली जरी उतरला तर यामध्ये एकच गोष्ट तुमच्यासाठी उजवी ठरू शकते, ती म्हणजे कांद्याचं वजन. आणि ते वजन हे नेहमी जास्तच असलं पाहिजे. आता हे वजन वाढवायचं नेमकं कसं, याचा काय जुगाड आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कांदा हे असं पीक आहे की ते याला निघायला साधारणतः तीन ते चार महिने लागतात. त्या त्याच्यामध्ये साठ ते पासष्ट दिवसाच्या पुढं कांदा हा फुगायला चालू होतो. आणि आता मी जे जुगाड तुम्हाला सांगणार आहे ती जी गोष्ट तुम्हाला करायची ती काढण्याच्या अगोदर त्याच ठिकाणी दहा ते पंधरा दिवस अगोदर करायची. सुरुवातीला आता कांदा वाढीसाठी जो लागणारा घटक आहे तो म्हणजे नायट्रोजन. ज्यावेळेस आपण कांदे वगैरे लावतो त्यावेळेस जो महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे नायट्रोजन, जो की मोकळ्या वातावरण वातावरणामध्ये आपल्याला मिळतो. जेवढी पातीची वाढ जास्त, आता ना नायट्रोजनचं काम काय असतं की पातीची वाढ करणं हे नायट्रोजनचं काम असतं. मानेची वाढ जेवढी जास्त, कांद्याचा दांडा जेवढा जास्त, तेवढी कांद्याची त्या ठिकाणी साईज होत असेल. परंतु आता होतं असं की शेवटच्या टप्प्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करणं आपल्याला त्या ठिकाणी परवडत नाही किंवा हा त्या ठिकाणी पर्याय सुद्धा उपलब्ध आपल्याला, ते आपल्याला सुरुवातीलाच करावं लागतं. मग ज्या खतामध्ये नायट्रोजनचे प्रमाण जास्त असेल किंवा ती जी काही खतं आहे ती सुरुवातीला त्या ठिकाणी वापरून घ्या. म्हणजे दहा सव्वीस सव्वीस सारखं खत असेल किंवा चौदा पस्तीस चौदा सारखं खत असेल किंवा मग त्याच्यानंतर अमोनियम सल्फेट सारखं खत असेल, त्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त असतं. तर ही खतं सुरुवातीला वापरल्याच्या नंतर त्या ठिकाणी कांद्याची वाढ ही त्या ठिकाणी चांगली होत असते. यासोबतच कांदा वाढीसाठी करावं लागतं ते नियोजन म्हणजे योग्य पाण्याचं नियोजन. त्यामुळे जमिनीचा अंदाज घेऊन त्या ठिकाणी पाणी देत चला. कसं आहे की कांद्याची मुळं जास्त खोलवर जात नाही किंवा ते मुळं त्या ठिकाणी नाजूक असतात, त्याच्यामुळं ते जास्त खोलवर जात नाही आणि त्यांची वाढ होण्यासाठी त्यामध्ये जमिनीमध्ये पुरासा ओलावा असणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. आता हे सगळं करून सुद्धा जर कांद्याची साईज जर होत जर नसेल तर शेवटी आपल्याला जुगाड करावा लागतो तो म्हणजे वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचा, पाण्यात विरघळणारी खतं. मग आता शेवटच्या वेळी एन पी के हा जो काही रेशो आहे म्हणजे नायट्रोजन झालं किंवा फॉस्फरस झालं आणि पोटॅशियम झालं, तर याच्यामध्ये नायट्रोजन तर सुरुवातीलाच लागतो, त्याच्यामुळे नायट्रोजनचा आता इथं विषय संपलेला आहे. मग उरला फॉस्फरस आणि पोटॅशियम हे जे कंटेंट असतात ज्या खतामध्ये असतात, मग ते खतं इथं सोल्युबल पद्धतीने देणं इथं त्या ठिकाणी गरजेचं असतं. मग त्याच्यासोबत मॅ मॅग्नेशियमसारखं खत असेल किंवा सल्फर द्यायचं असेल, ही सुद्धा वजन वाढीसाठी त्या ठिकाणी मदत करत असतात. मग आपल्याला हे कंटेंट असणारे खतं त्या ठिकाणी घ्यायचे आहे.
मग आपल्याला ही जी खतं आहेत ती पिकाला शेवटच्या पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणी पाण्यातून सोडायची आहे. मग त्याच्यामध्ये फोटोशाईन के एम एस सारखं खत असेल किंवा डबल झिरो बावन्न चौतीस सारखं खत असेल किंवा डबल झिरो डबल झिरो पन्नास सारखं खत असेल, यासारखं या यातलं कोणतंही खत त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी फ्लडिंगच्या माध्यमातून किंवा ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी देऊ शकता. मग आता ह्या खताचं नेमकं काम कसं करतं किंवा हे खत काम कसं करतं ते आपण थोडक्यात त्या ठिकाणी बघणार आहोत.
आता ह्या वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचं नेमकं काम काय असतं? मग याच्यामध्ये काय काय असतं? याच्यामध्ये पोटॅशियम असतं किंवा मॅग्नेशियम असतं किंवा सल्फर असतं. आता पोटॅशियमचं काम काय असतं की प्रकाश संश्लेषण आणि अन्न निर्मितीसाठी हा महत्त्वाचा घटक असतो आणि कांद्याचा रंग आणि वजन त्याने सुधारतं. कारण की आता जी काही सगळी प्रक्रिया होणार आहे ती मुळांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर मॅग्नेशियम हा जो काही घटक आहे हा त्या ठिकाणी कांद्याच्या वजन वाढीसाठी त्या ठिकाणी मदत करत असतो. आणि सल्फर किंवा त्या ठिकाणी फॉस्फरस जो काय हा जो घटक आहे तो जे काय कांदाची जी काय पात असते किंवा जी मान असते तर तिथं तो सगळं वर्क करतो, त्या ठिकाणी एन्झाईम्स तयार करतो किंवा ॲमिनो ॲसिड्स त्या ठिकाणी तयार करतो आणि सगळा जो काय रस आहे तो त्या बल्बमध्ये त्या ठिकाणी शोषून घेतो आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी कांद्याची वजन वाढ त्या ठिकाणी होत असते. तर हा आता हा नेमका जुगाड कार करायचा आहे कसा? जर तुम्ही त्या ठिकाणी फ्लडिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी जर देणार जर असाल तर साधारणतः दोनशे लिटरचा एक बॅरल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाच ते दहा किलो त्या ठिकाणी हे विद्राव्य खतं त्या ठिकाणी टाकायची आहे आणि जे काही पाटाला आहे तर पाटाला तुम्ही त्या ठिकाणी कॉकच्या साहाय्याने हे सगळं त्या ठिकाणी सोडून द्यायचं आणि ती भरणी एक तुम्ही करून घ्यायची. किंवा दुसरी गोष्ट, तुमच्याकडे जर ड्रीप इरिगेशन असेल किंवा कांद्याला ड्रीप जर टाकलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जो काय पाच किलोचा डोस आहे प्रति एकरप्रमाणे तो तुम्ही ॲडजस्ट करायचा आणि अशा पद्धतीने तुम्ही हा हे जे काय खतं आहेत ती त्या ठिकाणी कांद्याला देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय केल्याच्या नंतर शंभर टक्के किंवा तुमच्या कांद्याची वाढ त्या ठिकाणी होणार आहे. आणि कांद्याची वाढ जर चांगली झाली तर बाकीच्या सगळ्या गोष्टी किंवा बाकीचं अर्थकारण सगळं याच्यावरतीच फिरणार आहे. त्यामुळं जेवढं तुमचं उत्पन्न जास्त तेवढे तुमचे पैसे जास्त. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर योग्य वाटली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, त्या ठिकाणी तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या शेतकरी बंधूंपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी जास्तीत जास्त पोहोचवा. तुम्ही अजून कुठलं जुगाड त्या ठिकाणी कांद्याचा वजन वाढवण्यासाठी करतात ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.